नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण तोंडात टाकताच विरघळेल अशी खुसखुशीत शंकरपाळी कशी करायची ते पाहणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता काय सुरेख ह्या शंकरपाळीला लेअर सुटलेल्या आहेत. त्याचबरोबर अजिबात ह्या शंकरपाळ्या तेलकट बनल्या गेलेल्या नाहीत, तसेच करायलाही अगदी सोपे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी एका बोटाने जरी ही शंकरपाळी अशी चुरली तर ती सहज चुरली जाते. तर इतकी ही खस्ता अशी शंकरपाळी बनली जाते. त्याचबरोबर इथे तुम्ही आपण जी सुरुवातीला बनवलेली शंकरपाळीची लेअर आणि तळल्यानंतरची लेअर पाहू शकता, अगदी दुप्पट आहे. तर याच पद्धतीने शंकरपाळी कशी बनवायची ते आज आपण पाहूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण इथे दुधामध्ये साखर विरघळून घेणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीने पाऊण वाटी इथे मी दूध घेतलेलं आहे. तुम्ही इथे दुधाऐवजी पाण्याचाही वापर करू शकता. आपल्याला फक्त इथे दुधामध्ये साखर विरघळेल एवढंच हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता सतत असं फिरवत राहत आपल्याला दुधामध्ये साखर विरघळून घ्यायची आहे आणि इथे दुधामध्ये संपूर्ण साखर विरघळून झालेली आहे. आता आपण हे भांडं बाजूला ठेवून संपूर्णपणे हे दुधाचं जे मिश्रण आहे ते गार करून घ्यायचं आहे. आता एका परातीमध्ये मी इथे अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. त्याचबरोबर वाटीच्या प्रमाणाने इथे मी रोजच्या वापरातील जे आपण आमटीची वाटी असते त्या वाटीने तीन वाटी इथे मैदा झालेला आहे. तो स्वच्छ चाळून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये जर काही कचरा असेल तर तो बाजूला काढता येईल. तर संपूर्ण मैदा इथे चाळून झालेला आहे. त्याच प्रमाणात आता इथे मी एक चमचा वेलची पूड घेतली. त्याचबरोबर अगदी दोन चिमूट एवढं मीठ घ्यायचं आहे. मीठ आणि वेलची पूड पिठामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. पिठामध्ये मीठ आणि वेलची पूड मिक्स केल्यानंतर आता इथे पाऊण वाटी मी तूप घेतलेलं आहे आणि आपण इथे जे तूप वापरणार आहोत ते संपूर्णपणे असं वितळवून घेतलेलं आहे. आता इथे संपूर्ण तूप मैद्यामध्ये घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घे घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व पिठाला तूप व्यवस्थित लागलं जाईल. व्यवस्थित हाताने मिक्स करून झाल्यानंतर आता इथे दोन्ही हाताचा वापर करून छान असं तूप दोन्ही हाताने पिठाला चोळून घेऊया. तर पहा व्हिडिओमध्ये दाखवत आहे या पद्धतीने संपूर्ण तूप पिठाला चोळून घेऊया. आता व्यवस्थित असं पिठाला तूप चोळल्यानंतर आता याच्यामध्ये आपण जे दुधाचं मिश्रण बनवून घेतलेलं आहे ते थोडं थोडं घालत आपल्याला पिठाचा गोळा इथे आपण मळून घेणार आहोत. तर हे शंकरपाळीचं जे पीठ आहे ते अगदी हलक्या हाताने मळायचं, जेणेकरून त्याच्या भरपूर अशा लेयर्स सुटतील. तर इथे तुम्ही पाहू शकता थोडं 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 असं दुधाचं जे मिश्रण आहे ते घालत आपण हा पिठाचा गोळा मळून घेणार आहोत.
तर इथे मी जे दुधाचं मिश्रण बनवलेलं होतं ते अर्धं घालून या पद्धतीने हा पीठ मळून घेतलेला आहे. तर उरलेलंही इथे मला लागणार आहे. तर नंतर उरलेलं घालून असा छान असा घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. जास्तही घट्ट नाही आणि जास्तही पातळ नाही असा हा गोळा आपल्याला मळायचा आहे. दुधाचं मिश्रण एखाद्या वेळेला कमी जास्त होऊ शकतं, कारण आपण जेव्हा मैदा वापरतो त्याच्या क्वालिटीवरतीही बरंच काही अवलंबून असतं. तर तुम्ही इथे पाहू शकता असा छान मऊसूत गोळा इथे मी बनवून घेतलेला आहे. आता याच्यावरती एखादा रुमाल किंवा नॅपकिन घालून असंच हे दहा मिनिटांसाठी पीठ बाजूला ठेवायचं आहे आणि दहा मिनिटांनंतर आपण शंकरपाळ्या बनवायला घेऊ. तुम्ही इथे पाहू शकता अगदी एक घोटभरच एवढं दुधाचं मिश्रण इथे उरलेलं आहे, नाहीतर अगदी परफेक्ट प्रमाण इथे झालेलं आहे. दहा मिनिटांनंतर आता पिठावरील नॅपकिन बाजूला काढून आता पुन्हा एकदा आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, कारण आपण जेव्हा पीठ मळून ठेवलेलं असतं त्याच्यामध्ये साखर घातलेली असते आणि साखरेमुळे आपण जे मळलेलं पीठ आहे ते अगदी घट्टसर होत जातं. तर या पद्धतीने इथे पुन्हा एकदा मी मऊसूत असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता त्याच्यातील एक गोळा काढून घ्यायचा आणि तो पुन्हा एकदा थोडासा मळून छान मऊसूत करून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पीठ मळायचं आहे. तर पहा तुम्ही इथे कितीही मळलं तरी ज्या कडेच्या ज्या कडा आहेत त्या अशा निघतात आणि हे होतंच शंकरपाळी बनवताना. तर आता इथे मी शंकरपाळी बनवण्यासाठी इथे एका पोळपटण्यावरती पीठ ठेवलेलं आहे, ते थोडंसं हाताने सुरुवातीला पसरवून घेऊया आणि नंतर आता ह्याची छान अशी पारी लाटून घेऊया. तर पहा या पद्धतीने आपल्याला ह्याची पारी लाटून घ्यायची आहे. आणि आता आपण पुढील प्रोसेस करणार आहोत, ते म्हणजे व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवत आहे त्या पद्धतीने दोन्ही बाजूच्या ज्या कडा आहेत त्या मध्यभागी अशा दुडायच्या आहेत आणि नंतर त्याच्या बाजूच्या ज्या कडा आहेत त्याही आपल्याला दुडून घ्यायच्या आहेत आणि अगदी एक चौकोनी आकार असा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. ही प्रोसेस नक्की करा, कारण याच्यामुळे छान अशा लेयर्स आपल्या शंकरपाळीला येतात. आणि हलक्या हाताने पुन्हा एकदा आपण इथे आपली जी शंकरपाळी बनवणार आहोत ती लाटून घेऊया. तर ही प्रोसेस एकदा नक्की फॉलो करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर या पद्धतीने संपूर्ण पिठाची आपण इथे छान अशी पारी लाटून घेतलेली आहे पुन्हा एकदा. आणि आता आपण ह्याच्या शंकरपाळ्या बनवणार आहोत.
अगदी जास्त जाडसरही नाही आणि जास्त पातळही नाही, या पद्धतीने आपल्याला ही लाटून घ्यायचं आहे. आता आपण सुरुवातीला शंकरपाळी बनवण्यासाठी चारी बाजूच्या ज्या कडा आहेत त्या कट करून बाजूला करून घेऊया, जेणेकरून आपल्याला परफेक्ट अशी शंकरपाळी बनवता येईल. आता आपण शंकरपाळी कट करायला घेऊया. तर अगदी एक इंचाच्या फरकाने आपण इथे संपूर्ण शंकरपाळी कट करून घ्यायची आहे. सुरुवातीला अशा आडव्या बाजूने कट केल्यानंतर आपण पुन्हा दुसऱ्या बाजूनेही या पद्धतीने शंकरपाळी कट करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, अगदी एवढ्या जाडीची आपण ही शंकरपाळी बनवून घेतलेली आहे. आणि ही शंकरपाळी तळल्यानंतर तुम्हाला समजून जाईल की किती दुप्पट अशी ही शंकरपाळी फुगली गेलेली आहे किंवा तळली गेलेली आहे. तर आता बनवलेल्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या परातीमध्येच एका बाजूला आपण काढून घेऊया आणि अजून एक बॅच आपण शंकरपाळीची बनवून घेणार आहोत. तर पुन्हा एक बॅच आपण बनवून घेतलेली आहे. आता आपण ह्या शंकरपाळ्या तळून घेऊया. एकीकडे जर तुम्ही बनवत दुसरीकडे तळत राहिलात तरी चालेल किंवा एकदाच सगळ्या बनवून नंतर जरी तळला तरीही चालू शकते. आता आपण इथं छान असं तेल गरम करून घेतलंय. शंकरपाळी तळतेवेळी मध्यम गरम तेल आपण करायचं आहे, जास्त कडकडीत गरम तेल शंकरपाळी तळताना करायचं नाही, नाहीतर हव्या तेवढ्या लेयर्स आपल्या शंकरपाळीला येत नाहीत. ते तुम्ही इथे पाहू शकता, मध्यम गरम तेल झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण ह्या शंकरपाळ्या सोडलेल्या आहेत. शंकरपाळ्या सोडल्यानंतर आपोआप जेव्हा त्या तळून अशा वरती तरंगत नाहीत तोपर्यंत शंकरपाळीला अजिबात झाऱ्याचा स्पर्श करायचा नाही, नाहीतर शंकरपाळी म्हणावी तशी फुलत नाही. आणि इथे तुम्ही पाहू शकता किती सुरेख अशा शंकरपाळीला लेयर्स आलेले आहेत. शंकरपाळी तळून जेव्हा वरती येते त्यानंतरच आपल्याला शंकरपाळी अशा पलटवून घ्यायच्या आहेत. आणि शंकरपाळी ही जास्त तांबूस रंगावरती तळायची नाही, हलकीशी तांबूस रंग आला आला पाहिजे इथपर्यंतच आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे आणि बाजूला काढायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता या पद्धतीने आपण संपूर्ण शंकरपाळ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि छान अशा खस्ताही शंकरपाळी बनली गेलेली आहेत. भरपूर अशा लेयर्स या शंकरपाळीला आलेल्या आहेत. अगदी तोंडात टाकताच विरघळेल इतकी खुसखुशीत ही शंकरपाळी बनली जाते. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे अशाच छान छान रेसिपी तुम्हाला पाहता येतील. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही एकदा या पद्धतीने शंकरपाळी नक्की ट्राय करा, तुम्हाला ही नक्की आवडेल.
धन्यवाद.